तुमचे मुद्दे मारत असताना तुम्हाला लक्षात आला तिथं ओरडल्याशिवाय पण तुमचा विषय तुमचे काम करण्यासाठी रोज मिठाच्या बोना करून आवाज वाचवा लागला तरी वाचवू पण तुमची आवाज बघून आम्ही त्या ठिकाणी दिल्लीत या ठिकाणी खासदार तुम्हाला तर काँग्रेस पक्षाच्या विचाराचा लाभलेला आहे येणारा विधानसभेत जर तुम्ही काढला तर लोकसभेला झालेला तर दोन त्रियांश बहुमताने आणि माझ हात बळकट केलं पाहिजे विश्वित कदम साहेबांचे हात बळकट केले पाहिजे त्यासाठी ह्या जत विधान मतदारसंघात पुन्हा एकदा कर्तुत्वान विक्रम दादांना तुम्ही सगळ्यांनी मिळून दिलं पाहिजे आणि आमचे हात बळकट केले पाहिजे जे झटता तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्यांना बघितलेलं आहे त्या पद्धतीने ते काम करतात कुणी सांगितलं ना जत तालुक्याच्या पाण्यासाठी कर्नाटकात जावं ते कर्नाटकात गेले कर्नाटकात भांडले कोणतरी सांगितला मेरू बाहेर आहे अहो जनतेच्या कामाला येणार गोष्टीला कुठला नियम नियम असो ना तर नसो पण पाणी ह्या तालुक्यात जत तालुक्यातला कर्नाटकात फिरून हे विक्रम दादा हे विसरून चालणार या ठिकाणी महिशाल विस्तारित प्रकल्पासाठी केंद्रात निधी द्यावा ही मात्री पालवा आज दिवसात भाषण होत असताना निर्मला सीतारामन केलेली आहे जल आरोग्याची मान्यता घ्यायची कागदपत्र दिलेली विक्रम दादांच्या नेत्यामुळे विक्रम दादा विधानसभेत वारंवार प्रश्न मागितल्यामुळे ह्या विस्तार योजनेला जवळजवळ अडीच हजार कोटीचा निधी मंजूर झाला आणि विक्रम दादांमुळे त्या विस्तारित या वंचित राहिलेल्या साठ पासष्ट गावांना पाणी आता येणार आहे ते तुम्ही कुणी विसरून चालणार नाही निवडणूक आल्यावर कोणतरी येणार भाषण सांगणार मीच पाणी दिलो मीच केलं निवडणूक आली तर बाहेरच्या तालुक्यातले लोक जत तालुक्यातून लय हुशार काही माळून जातात अवघे चार पाच वर्ष तुम्ही पण आणणार आहे तुम्हाला एक गुन्हा तरी पाडल्यासारखी तुम्हाला आमदारकी दिली होती ते आमदार घेतात तरी मी काय उपयोग केला आज मी तुमच्याकडे येणार पावनभाई संबंध चालणार जातीचे राजकारण करणार भाजपला फक्त लोकांचा वापर कसा करायचा एवढच त्या म्हणजे समाज सुद्धा सातत्याने वापर करून त्याला काहीतरी फायदा घ्यायचा तुला भाजपची गरज सातत्याने गरजा अह काय केलं समाजाला आता लोकम साहेबांनी सांगितलंय काँग्रेस पक्षाने जवळजवळ चौदा वर्ष या राज्याचं मुख्यमंत्री पद हे बंजारा समाजाला दिलं आणि जेव्हा भाजपचे लोक म्हणतात की तुम्ही पन्नास वर्षात काय केलं तर ते फक्त कुणाची काँग्रेस पक्षाची टीका नाही आहे ती बंजारा समाजाचे नेतृत्वाची सुद्धा टीका ही भाजपवाले आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी करतात हे तुम्ही विसरू नका सातत्याने तुमच्या पाठी वगैरे राहायचं काम विक्रमपलांनी केलेलं आहे तुमच्या सगळ्या अभ्यात मात करायला तुम्हाला सहकार्य केलेलं आहे आज महाराष्ट्रात सुद्धा तुम्हाला जो विजयी दर्जा आहे आज दिल्लीत मी खासदार झाल्यावर इतर राज्याचे तुमच्या समाजाचे खासदार मला भेटतात कल्हाद नाईक साहेब शेजारी शेजारी बसलो त्यांची जर चर्चा होते त्यांना त्या राज्यात शेड्युल्ड ट्राईब मध्ये एसटी मध्ये त्यांचं त्यावे वर्गीकरण झालेलं आहे आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आता रकड चालू आहे त्यांचा टी मध्ये आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण आहे राहुल गांधींनी सांगितलेलं आहे ज्याची जेवढी आबादी त्याला तेवढा अधिकार प्रत्येक गोष्टी मिळाला पाहिजे आणि म्हणून राहुल गांधींनी विषय काढला लोकसभेच्या परवाच्या अधिभाषणावर बोलताना आणि पुन्हा बजेटवर बोलताना बाळासाहेब त्यांनी विषय काढला की जाती गणना झाली पाहिजे प्रत्येक जाती समाजाला त्यांचा हक्क मिळाला पाहिजे त्याला उत्तर देताना भाजपवाल्यांनी त्यांच्यावर जी घाण्याची टीका केली की तुम्हाला माहीत नाही तुम्ही जात लोकांच्या जात जाती मागणी जात काही महत्वाची नाही पण प्रत्येक जाती समाजाची अडचण ऐकून समजून मांडणार राहुल गांधी आहे म्हणून आपण सगळ्यांनी राहुल गांधीला होतो मी तुम्हाला सांगतो तुम्हाला दिसेल तरी आज सरकार त्यांची असेल काही वर्षात राहुल गांधीना पंतप्रधान आणि विदर्भ झाला या ठिकाणी त्यांचे हात बरगड करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही सगळ्यांना विजयम झाला ताकद द्या ही मी तुम्हाला या ठिकाणी मला विनंती करतो कार्यक्रम अधिक उशीर झाला असल्यामुळे माझी खूप इच्छा आहे पुढे बोलायची